तुकाराम न म्हणता तुकोबा म्हणतो. फार जवळकीचं नातं आहे हो, फार जवळकीचं नातं आहे. एक बापाचं आणि एका मुलाचं जसं नातं असतं ना, तसं नातं आहे. त्यांनी आपल्या ओव्यातून आम्हाला जीवन काय आहे हे शिकवलं आणि आजही आम्ही ते शिकत आहोत. आजही त्यांच्या ओव्यांमधून वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही विषय शिकून घेत आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही आमचं जीवन जगत आहोत. फार आनंदाने सांगावं असं वाटतं. संत ज्ञानेश्वर, संत चोखामेळा, संत नामदेव, मुक्ताई, अरे किती संतांची नावं घेऊ, ज्यांनी या भारत देशाला ज्यांनी या भारत देशाला सांगितलं की कशा पद्धतीने जीवन जगायचं असतं. असा हा माझा महाराष्ट्र. संतच काय, अहो राजासारखे राजे, राजासारखे राजे, राजे शिवछत्रपती, राजासारखे राजे, राजे शिवछत्रपती एवढ्यासाठीच कारण ते जनतेसाठी राजे होते. जगात भरपूर राजे झाले जे प्रॉपर्टी कमवण्यासाठी, इस्टेट कमवण्यासाठी लढले, परंतु नाही, राजे शिवछत्रपती हे इथल्या जनसामान्यांचे राजे होते, कारण ते जनसामान्यांसाठी लढले. राजे राजे शाहूजी महाराज का? कारण त्यांच्याच काळामध्ये ह्या देशामध्ये समानता पुन्हा सुरू झाली, त्यांच्या कमीत कमी त्यांच्या राज्यामध्ये तरी. असे राजे शाहूजी महाराज, असे राजे देखील फार दुर्मिळ आहेत. आणि राजे दुर्मिळ यासाठी आहेत, मी खरंच म्हणेल, कारण त्यांनी या महाराष्ट्रातल्या भूमीत जन्म घेतला. ही भूमीच अशी आहे हो, इथे जो कोणी जन्म घेतो ना तो एक वेगळंच पाणी पिऊन निघतो, तो वेगळाच व्यक्ती व्यक्तिमत्व असतं. काय नाही दिले या महाराष्ट्राने माझ्या. बत्तीस डिग्री घेतलेल्या व्यक्तिमत्व ज्यांनी या भारतीय घटनेची, भारतीय देशाची घटना लिहिली, तो व्यक्ती कुठला? तर या महाराष्ट्राचाच. मी पुन्हा हेच म्हणेल, महाराष्ट्राची माती, त्या मातीमध्येच काहीतरी गुण आहे हो, त्या मातीमध्येच काहीतरी गुण आहे. शास्त्रज्ञ म्हणू नका, कवी म्हणू नका, शायर म्हणू नका, तंत्रज्ञ म्हणू नका, बिझनेसमॅन म्हणू नका, अहो माझ्यासारखे भाषण करा करणारे आणि ज्यांना भाषण शिकवतात ते आमचे kanse Patil sir म्हणू नका, ते देखील या महाराष्ट्रामधलेच. हां, मग का मी या महाराष्ट्र देशावर प्रेम करू नये? देशच म्हणेल मी, देशच म्हणेल, चुकीचं नाही बोललोय. कारण सत्तावीस राज्य असतील परंतु महाराष्ट्रालाच राष्ट्र म्हटलं जातं. नोट करा तुम्ही, महाराष्ट्रालाच फक्त राष्ट्र म्हटलं जातं. तर अशा या राष्ट्राला, अशा या देशाला मी देशच म्हणणार. आणि खरंच तो देश आहे, कारण तो इतरांसाठी एक ललांबूट ठरणारा प्रदेश आहे. तो फक्त देत असतो. भूतकाळ तर सोडून द्या, आपण आता वर्तमान काळ बघूया. या वर्तमान काळामध्ये जी भारताची आर्थिक राजधानी आहे मुंबई, जिथला व्यक्ती सर्वात जास्त टॅक्स देतो या भारत देशाला. आणि नुसतं मी हे बोलत नाही, तुम्ही जाऊन तुमचं ऑडिट पण चेक करू शकता गुगलवर की भारतातल्या सर्व जिल्ह्या सर्व स्टेट्समधून सर्वात जास्त टॅक्स कोण पे करतं, तर ती मुंबई म्हणजेच महाराष्ट्र. आणि त्याच महाराष्ट्राला मिळतं काय हो? परंतु या महाराष्ट्र भूमीमध्येच अशी काय गंमत आहे की एवढं काही नाही मिळून देखील इथला जो मराठी माणूस आहे तो हू का चू करत नाही, कारण तो फक्त स्वतःचं बघत नाही, तो बघतोय की माझा देश पुढे चाललाय ना तर ठीक आहे, जर माझा देश पुढे चाललाय तर मी अजून पण टॅक्स भरेल, प्रॉब्लेम नाही काही. अशी माझी भूमी. काय नाही आहे भूमीमध्ये माझ्या. कोकण, कोकणसारखा प्रदेश जिथला हापूस आंबा आज जगावर राज्य करतो, जिथल्या हापूस आंब्याला आज अमेरिकेमध्ये देखील मागणी असते. अहो तुम्ही कोकणाच्या त्या काळ्या कसदार जमीनमध्ये काही टाका हो, काहीही टाका तुम्ही, सोनंच उगवतं. काही टाका तुम्ही, सोनंच. काय त्या कोकणाने दिलं नाही तुम्हाला? त्या कोकणाने दिले तुम्हाला टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, एवढेच काय, पण बाबासाहेब आंबेडकर देखील त्या कोकणच्या दापोली पट्ट्यामधलेच. अशी ती कोकणची भूमी. काय नाही या, या भूमीमध्ये. ज्या पुणे शहरातून मी बोलत आहोत त्या पुणे शहर देखील कुठलं? महाराष्ट्रातलं. आणि या पुणे शहराने काय दिलं तर माझे जगद्गुरू महात्मा ज्योतिबा फुले आणि माझी आई सावित्रीमाई, ती तीच सावित्रीमाई जिने ती तीच सावित्रीमाई जिने प्रथमतः या भारत देशातल्या लेकींना शिकवण्याचा विडा उचलला, जिच्यामुळेच आज प्रतिभा पाटील ताईसारख्या महिला या महाराष्ट्रातल्या पहिल्या राष्ट्रपती बनून जातात भारत देशावर. तर अशा या भारतभूमीने काय दिलं नाही, अशा या माझ्या महाराष्ट्र भूमीने काय दिलं नाही. अहो खरंच सोनं आहे माझी महाराष्ट्रभूमी, खरंच सोनं आहे. आत्माभिमाने नाही, गर्वाने पण नाही, परंतु प्रेमाने बोलावंसं वाटतं. खरंच सद्गदित होतो मी, आनंदित होतो मी, कृतज्ञ होतो मी, मी या भूमीमध्ये जन्म घेतला. खरंच या भूमीला मिठी मारावीशी वाटते की माझा जन्म इथे झाला, अशा पाक भूमीमध्ये माझा जन्म झाला. त्याबद्दल खरंच मी एवढं सम समजतो की माझा गत जन्मीचे काही पुण्य असतील त्याच्यामुळेच आणि फक्त त्याच्यामुळेच माझा जन्म या भूमीमध्ये झाला.